सध्या सोयाबीन पीक पाहताय तुम्ही, तर सोयाबीन पिकामध्ये आपल्याला ही पाने पिवळी पडताना दिसत आहे. ही लक्षणे खूप जास्त प्रमाणात दिसत आहे. तर तुम्ही पाहताय पिवळे पडण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. तर विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य प्रदेश, आम्ही सध्या आता मध्य प्रदेशमध्ये आहे, हा प्लॉट तुम्ही पाहताय, तर सर्वीकडे ही समस्या दिसून येत आहे. तर याच्यावर आपण आता सर्व माहिती घेऊ. तर काही कारणास्तव जे ढगाळ वातावरण असल्यास किंवा अन्य बरेच काय कारण असतात, तर अशा कारणामुळे काय होतं की आपलं पीक आहे ना हे लोहाची सम लोह शोषण करू शकत नाही. तर त्यामुळे काय होतं की याची कमतरताचे लक्षण आहे. ही जी आपण शिरा पाहत आहे, शिरा हिरव्या दिसत आहे पण बाकी पान पिवळं पडत आहे. तर ही वरील जी नवीन पानं आहे कोवळी, तर यावर याची समस्या सर्वात जास्त दिसून येते. तर यावर काय उपाय करायचे त्या पाहू आपण. तर यावर अशी समस्या दिसताच सुरुवातलाच फवारणीमध्ये मायक्रोफॉल कॉम्बी दोनशे लिटर पाण्यासोबत अर्धा किलो घ्यायचा आहे. सोबत ग्रीन लीफ ट्रिपल ट्वेंटी म्हणजे वीस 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 हे खत आपल्याला दोनशे लिटर पाण्यासोबत अर्धा किलो यामध्ये याची फवारणी काढायची आहे. ही समस्या आपल्याला दिसते सनीच आपण याची फवारणी काढाय काढ काढणे गरजेचे आहे. त्यामुळे काय होतं की आपला प्लॉट पूर्ण हा हिरवगार होऊ शकतो. तर शेतकरी बंधू, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रो इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.